व्यवस्थापनासाठी करोडो रुपये खर्च केले जाते. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही बघतोय की या घनकचरा व्यवस्थापनाचे जे ठेकेदार आहेत, अक्षरशः भंगार गाड्या प्रत्येक विभागामध्ये त्यांचा अपघात होऊ शकतो, मोठी दुर्घटना होऊ शकते. सीओ साहेबांच्या अनेक वेळा आम्ही कानावर टाकलं, मात्र कोणतीही कारवाई त्याच्यावर होत नाही. आरटीओ देखील कारवाई करत नाही. तुम्ही जर टू व्हीलर घेऊन फिरला, तुमची जर काच नसेल टू व्हीलरला तर आरटीओ किंवा वाहतूक विभाग तुम्हाला दंड आकारतात. मात्र हे जे ठेकेदार आहेत ते सर्रासपणे अशा भंगार गाड्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे प्रत्येक प्रभाग ज्याला नंबर प्लेट नाही, आम्ही अनेकदा बातम्या केल्या.
ज्याला नंबर प्लेटही नाही.
तुम्ही काय याच्यावर करणार का?
बघा, हे आता आताच मी आयुक्त साहेबांशी बोललो आणि एवढे वर्षानुवर्ष भिवंडीतील परिस्थिती आहे, कल्याणमध्ये आहे आणि बदलापुरात तीच परिस्थिती बघायला मिळाली. तेच ठेकेदार, तेच अधिकारी, तेच लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांच्या संगनमताने हे ठेकेदार ठरवले जातात आणि म्हणून असा जो कामाचा दर्जा जो राखला जात नाही. आता मी याच्या पुढे सांगतो, मी आयुक्त साहेबांना स्पष्ट बोललो, तिथं तुम्ही नव्हते, आमच्या मीटिंगमध्ये मी बोललो की मला कल्पना आहे कुठल्या तरी नेत्यांचे सगळे ठेकेदार असतील, पण ते कुठल्याही नेत्याचे ठेकेदार असू द्या, जर तुम्ही कारवाई नाही केली तर तुमच्यावर कारवाईची मी मागणी करेन आणि तुमच्या विरोधात मी कारवाई करेन, एकदम स्पष्ट.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.